नमस्कार मंडळी, सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज आलेलो आहोत लोतीची भाजी शोधायला. तर ही लोतीची भाजी कशा प्रकारे रानामध्ये उगवलेली असते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि त्याचबरोबर ती भाजी कशी बनवली जाते हे सुद्धा दाखवणार आहे. तर ही जी लोतीची भाजी आहे ना, तिच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात खाज असते, त्याच्यामुळे ती ओली असताना केली जात नाही. तर ती भाजी आपल्याला सुकवून त्यानंतरच करावी लागते. तर ती सुकवण्याची प्रोसेस कशी आहे आणि ती कशी टिकवून ठेवायची हे सगळं आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आपण जाऊया लोत शोधायला. तर ही बघा मंडळी, ही आहे लोतीची भाजी. तर पावसाळ्याच्या सुरुवातीला आपण जी शेवळी बघितलेली, शेवळी हे बघा अशा प्रकारे शेवळ्या आलेल्या असतात पावसाच्या सुरुवातीला आणि जास्त पाऊस झाल्यानंतर या शेवळ्याला अशा प्रकारे पानं येतात. तर या पानांनाच लोत असं आमच्याकडे बोलतात. तर तुमच्या भागामध्ये कदाचित या भाजीला वेगळं नाव असू शकतं. तर या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
लोतीच्या या भाजीमध्ये अनेक औषधी गुणधर्म सुद्धा आहेत. पोटाचे विकार बरे करण्यासाठी या भाजीचा वापर केला जातो. ही भाजी जर आपण अशीच केली तर ती खूप खाजवेल, त्यामुळे ही भाजी करताना आपल्याला एक खबरदारी घ्यायची, ती म्हणजे ही भाजी आपल्याला सुकवल्यानंतरच बनवायची आहे. आणि ही सुकून ठेवलेली भाजी वर्षभर अगदी व्यवस्थित टिकून राहते.
तुम्ही या ठिकाणी देखील बघू शकता, ही बघा ही लोतची भाजी आहे बाजूला आणि आपल्याला त्यांच्यामध्ये हे शेवळू उगवलेलं आहे. तर अशा प्रकारे हे शेवलं असतं आणि जे लोतचे जे कांद असतात, तरी हे जे शेवलं असते ते मुख्य मोठा जो कांदा असतो त्याला हे शेवलं येत असतात आणि बाजूला त्या कांद्याला लगतच दुसरे छोटे छोटे कांद असतात, त्यांना अशा प्रकारे ही लोत येत असते. तर खूप लोकांचा गैरसमज असा आहे की लोत वेगळा आहे आणि शेवळ्याचा कांद वेगळा असतो, तर असं नाही आहे. शेवळा आणि लोत एकच असतात. पावसाळ्याची जेव्हा सुरुवात होते तेव्हा आर्द्रता जेव्हा हवेमध्ये असते आणि थोडाफार हलका पाऊस पडलेला असतो तेव्हा हे शेवले बाहेर येत असतात आणि चुकून एखादं कंद जर बाहेर यायचं राहिलं तर ते अशा प्रकारे खूप पाऊस झाल्यानंतर येतात. आणि जी लोत आहे ती पावसाचं प्रमाण जास्त झाल्यानंतर जेव्हा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होतो तेव्हा ही लोत येते. तर बघू शकता लोत आणि शेवले हे एकच कंद आहे, एकच कंदाचे आहेत. तर हे आपण खूप लोकांचे डाऊट्स होते आपल्या व्हिडिओवर, अनेक लोकांच्या कमेंट आल्या होत्या की लोत आणि शेवळा हे वेगवेगळं असतं, पण असं नाही आहे. प्रत्यक्ष मी जंगलात जातो आणि ह्या भाज्या खुडून आणतो आणि यांचे कांद जर आपण खणून जरी बघितले तर सेमच असतात. तर अशा प्रकारे लोत आणि शेवळं हे एकाच कांदाचे आहेत.
तर अशा प्रकारे आपण ही लोतीची भाजी काढलेली आहे. बघा ह्या लोतीचे जे देठ आहेत ना ते आपण घरी जाऊन आहे ना थोडे थोडे देठ कापून टाकणार आहोत. फक्त हा जो पाला आहे तो आपण सुकून ठेवणार आहोत.
रानातून ही खूप सारी लोत सुकवण्यासाठी आणलेली आहे. चला तर मग आता सुकवण्याची तयारी करूया.
सगळ्यात आधी या लोतीचे देठ मी काढून टाकून देणार आहे आणि या लोतीची जी पानं आहेत ती आपल्याला सुकून ठेवायची आहेत. सर्व भाजीचे देठ काढून झालेले आहेत. आता ही भाजी मी स्वच्छ धुवून घेत आहे. आता धुतल्यानंतर ही भाजी मी एका पातेल्यामध्ये घालत आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी व चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर साधारण एक पातेलाभर भाजीसाठी मी 2 तांब्याभर पाणी घातलेलं आहे. खूप जास्त आपल्याला ही भाजी शिजवायची नाही. अगदी 5 ते 6 मिनिटं या भाजीचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा प्रकारे भाजीचा कलर बदलला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर ही भाजी आपल्याला एका चाळणीमध्ये ओतायची आहे. या भाजीतलं पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे. या भाजीतलं पूर्ण पाणी निथळून गेल्यानंतर आपल्याला ही भाजी पसरून वाळत घालायची आहे. तर एका प्लास्टिकच्या पेपरवर ही भाजी मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी पसरून वाळत घालत आहे. आता ही भाजी 3 ते 4 दिवस मी फॅनखाली वाळत घातलेली आहे. तुमच्याकडे जर चूल असेल तर अगदी उत्तम. चुलीच्या शेकावर ही भाजी खूप छान अगदी कुरकुरीत सुकते. आणि जर तुमच्याकडे चूल नसेल तर फॅनवर सुकवलेली जी भाजी आहे ती तव्यामध्ये शेकवून थोडी कडक करून घ्यायची, जेणेकरून ही भाजी स्टोअर केल्यानंतर तिला बुरशी येणार नाही. चला आता Lotichi Bhaji बनवूया. इथे मी आपण जी सुकून ठेवलेली लोत आहे ती घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यानंतर यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं ही भाजी आपण अशीच ठेवून देणार आहोत. तर 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की ही भाजी सुकवण्यापूर्वी जशी होती तशी मऊ ती झालेली आहे.
आता फोडणीसाठी तव्यामध्ये तेल घालते. त्यानंतर यामध्ये ठेचलेला लसूण घातलेला आहे. लसूण मस्त फ्राय झाला की यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे मिरच्या घालायच्या आहेत व त्याचबरोबर कांदा सुद्धा घालायचा आहे. 2 ते 3 मिनिटं आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये हिंग, हळद व चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण भिजून घेतलेली जी लोत आहे ती मी पिळून घालत आहे. सुकवल्यानंतर या भाजीमध्ये अजिबातच खाजरेपणा राहत नाही आणि ही भाजी एकदा आपण सुकून ठेवली की वर्षभर आपण कधीही ही भाजी बनवू शकतो आणि चवीला तर ही भाजी खूपच अप्रतिम लागते.
आता भाजी व्यवस्थित परतून घेऊन यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं ही भाजी मी शिजवून घेणार आहे. आपण ही भाजी गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती, त्यामुळे आता भाजी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. तर Lotichi Bhaji तयार झालेली आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर ही भाजी खूपच चविष्ट लागते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.